नमस्कार शेतकरी मंडळी, हा आपला <clears throat> Chhava <clears throat> variety आहे बूस्टर कंपनीची. तर आपण दादा लाड पद्धतीने घन लागवड केली आहे. अंतर कमीत कमी करायचा प्रयत्न केला आहे. याच्यात 3 3 2 <clears throat> आणि 1 असं अंतर ठेवलं आहे. म्हणजे ही पाटलीमधली आहे मोठी 3 फूट, ही नंतर 2 फूट, नंतर 3 फूट अशा प्रकारे, आणि 2 रोपातील अंतर 1 फूट असं 3 2 1 <clears throat> असं ठेवलं आहे. याचा म्हणजे ॲव्हरेज पडतो 2.5 फूट. म्हणजे आपण दादा लाड यांनी सांगितलं की आपण 2 फूटपर्यंत अंतर आणलं तर फारच उत्पादनात वाढ होईल, पण 2 फूट जरा अडचणीचं येतं, म्हणून हे आपण हे करून 2.5 फूट ॲव्हरेज वर आणलं आहे. आता याला <clears throat> गळफांदी कापायची वेळ येऊन गेली आहे, तर आपण ते गळफांदी पाहू याची. आता ही पहा, याची गळफांदी ही, हे पहा, हे पानं आहेत. आता हे पानं आहेत, पण त्याला लागूनच ही गळफांदी, ही गळफांदी आहे. हिला असं कट करायचं आहे. तर हिला 2 गळफांद्या आहेत. ही पण गळफांदी खाली असतात ते या गळफांद्या असतात असं.